नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज टिफिन सिरीजचा एपिसोड नंबर फोर्टी घेऊन आलेलो आहोत. तो म्हणजे साधा सिंपल असे आपण कांदे पोहे बनवून देणार आहोत टिफिनला. नेहमी नेहमी ते असते चपाती भाजी किंवा अजून वेगवेगळे काय बनवणार त्याचा प्रश्न पडतोच, पण कधीतरी आपण पोहे वगैरे पण देऊ शकतो, जेणेकरून ते सॉफ्टही राहतील आणि व्यवस्थित राहतील, खराबही होणार नाहीत. अगदी त्या टायमाला बनवून दिलात ना तर खराबही होणार नाहीत. नाहीतर म्हणतात ना कांदे पोहे वगैरे जास्त वेळ राहत नाहीत चांगले, पण आपण निघायच्या आधी अर्धा एक तासाआधी पहिले बनवलात ना तर खराब अजिबात होणार नाही आणि व्यवस्थित सॉफ्ट राहतील. मेन म्हणजे कुठेही कडक वगैरे होणार नाही. त्यासाठी काय केलेलं आहे, कढईमध्ये पहिले पहिले शेंगदाणे टाकलेले आहेत थोडेसे, पहिले असेच भाजून घ्यायचे, थोडेसे ड्राय रोस्ट करायचे, त्याच्यानंतर तेल टाकायचं आहे. त्यानंतर ते खरपूस मस्त भाजून घ्यायचे. खरपूस भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेली आहेत कढीपत्त्याची पाने आणि टाकलेलं आहे राई जिरं. राई जिरं वगैरे छान तडतडलं की त्याच्यामध्ये टाकायची आहे हिरवी मिरची. हिरवी मिरचीचं प्रमाण म्हणाल तर तुम्हाला तिखट लागतात, गोड लागतात, म्हणजे कमी गोड वगैरे तिखट पाहिजे असतील तर त्याच्या हिशोबानुसार कमी जास्त करूच शकता. मी इथे दोन मिरच्या टाकलेल्या आहेत, कारण का लहान मुलाला द्यायचं आहे त्या हिशोबाने. हिरव्या मिरच्या मस्त थोड्याशा फ्राय झाल्या, एखाद मिनिटभर परतवून घ्यायच्या आहे तेलावर. त्यानंतर बारीक चॉप केलेला कांदा टाकायचा आहे. हा मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे, मस्त फाईनली चॉप करून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे आणि छान तेलावर सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपण त्याला सॉफ्ट करायचा आहे. त्यानंतर त्याच्यासाठी किंवा कांदा पटकन सॉफ्ट होण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाकू शकता, आपल्या अंदाजाने डायरेक्ट टाका. मी इथे एकदाच टाकलेलं आहे, पुन्हा नंतर पोह्यामध्ये टाकणार नाही आहे, त्याच्यामुळे एकदाच टाकून घेतलेलं आहे मीठ. आणि मस्त कांदा थोडासा दोन तीस एक सेकंद वगैरे ठेवलात ना मस्त प-, सॉफ्ट होऊन जातो, म्हणजे पटकन शिजला जातो मीठ टाकल्यानंतर. त्यानंतर टाकलेली आहे हळद. हळद मी इथे थोडीशी जास्त टाकलेली आहे, हळद खाल्लेली चांगलीच असते त्याच्यामुळे थोडीशी, आणि त्याला डार्किश कलर थोडासा यायला पाहिजे ना, त्यामुळे थोडीशी हळद जरा जास्त टाकलेली आहे. बाकी तुम्हाला नको असेल तर तुम्ही त्याचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. एकदमही भरपूर टाकायचं नाही आहे, नाही तर मग ते कडवट होणार, कारण का हळदीचा नंतर फ्लेवर येतो ना तो कडवट येतो. पण मी थोडीशी नेहमीपेक्षा थोडीशी जराशी चिमूटभर जास्त टाकलेली आहे. त्यानंतर एका साईडला पोहे ऑलरेडी भिजवून ठेवलेले आहे. जेव्हा आपण फोडणी द्यायची तयारी करतो ना तेव्हा पोहे भिजवायचे, जास्त आधी भर-, भिजवू नका, नाही तर मग ते सुकतात आणि मग नंतर सॉफ्ट असे राहत नाहीत. त्यामुळे फोडणी द्यायच्या आधी मी पोहे भिजवून ठेवले होते ऑलरेडी, त्याच्यानंतर फोडणी द्यायला घेतलेली आहे. म्हणजे ते तीन चार मिनटामध्ये आपले ना पोहे मस्त असे भिजले जातात व्यवस्थित आणि जास्त कडकही सुकलेही जाणार नाही भरपूर असे की जेणेकरून नंतर कडक होतील. त्यानंतर आता मस्त असं कांदा वगैरे छान सॉफ्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये भिजलेले पोहे टाकायचे आहेत, परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे आणि तीही त्याच्यामध्ये पोह्यांमध्ये टाकायची आहे. इथे मी नंतर झाकून ठेवलेलं आहे.
दोन ते तीन मिनटं झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर आपले मस्त असे इथे कांदे पोहे तयार होतात. तुम्हाला पाहिजे तर लिंबू वगैरे पिळू शकता. मा माझ्या लेकाला लिंबू वगैरे जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी इथे लिंबू वगैरे टाकलेलं नाही आहे. आणि खोबरं वगैरे पण त्याला जास्त आवडत नाही, त्यामुळे मी फक्त साधे सिंपल असे कांदे पोहे बनवून दिलेले आहेत. कधीतरी पाहिजेच ना असं. आणि नेहमी नेहमी आपल्यालाही चपाती भाजी किंवा अजून थालीपीठ म्हणा किंवा अजून पराठे म्हणा करायचा कंटाळा येतो ना, त्यावेळी अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही देऊ बनवून देऊ शकता. आणि मस्त असे पोहे तयार झाले. त्यानंतर थोडेसे थंड झाल्यानंतर मी इथे टिफिन भरायला घेतलेला आहे. टिफिनमध्ये भरताना मी त्याच्यातल्या मिरच्या ज्या उभ्या चिरलेल्या आहेत ना, त्या अलगद त्याच्यासाठीच मिरच्या आपण उभ्या चिरून टाकायच्या, जेणेकरून इझिली बाजूला करता येतील. आणि मी इथे मिरच्या मिरच्या सगळ्या बाजूला काढून घेते आणि बाकीचं टिफिनमध्ये पोहे सगळे भरून घेते आहे. आणि आता हा टिफिन प्लॅस्टिकचा आहे, त्याच्यामुळे मी थंड थोडे थंड झाल्याच्या नंतरच टिफिन भरायला घ्यायचा. गरम गरम कधीच भरायची नाही वस्तू, कोणतीच असू दे. आता इथे मस्त थंड आल्यावर भरून घेते आणि नंतर त्याने संध्याकाळपर्यंत म्हणजे दुपारी जेव्हा खाल्ले वगैरे ना, त्यालाही खूप आवडले आणि कुठेही तो बोलला नाही की कडक झाले नाही तर काही, मस्त सॉफ्ट होते जसे तसे. त्याच्यामुळे थोडेसे जर टायमावर आपण बनवून दिलात ना, अगदीच लवकर बनवून ठेवला तर ते नंतर कडक होतात आणि मग नंतर कांदाही त्यातला खराब होत येतो, त्याच्यामुळे जास्त वेळ लावायचा नाही. आणि पटकन पोहे होतात, दहा मिनिटाच्या आत पोहे तयार होतात. आणि हा फायनल लुक बघा किती सुंदर आला आहे ना. आणि थोडीशी हळद जास्त टाकल्यामुळे त्याचा कलर इतका उठून आला आहे ना आणि खायलाही खूप टेस्टी झाले ते. कसं वाटलं मग आजचा हा एपिसोड? टिफिन सिरीजचा एपिसोड नंबर फोर्टी इथे कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इन्स्टा आणि फेसबुकलाही फॉलो करा. Thank you.